नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता बारावीचा निकाल कालच विद्यार्थ्यांना पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इयत्ता दहावीच्या निकालाची आतुरता लागलेली आहे आणि त्या संदर्भातील जी अपडेट आहे ती महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथं तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, ती अपडेट अशी आहे की कालच इयत्ता बारावीचा निकाल लागल्यानंतर जी पत्रकार परिषद झाली, या पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी जी दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती, या दहावीच्या परीक्षेचा निकाल सत्तावीस मे पर्यंत लागणार असल्याची माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या या दाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवीन चर्चेला उधाण आलेलं आहे. राज्यातील नऊ विभागीय मंडळामार्फत जी दहावीची परीक्षा घेण्यात आली होती त्या परीक्षेचा निकाल सत्तावीस मे पर्यंत लागण्याची शक्यता त्यांनी इथं वर्तवलेली आहे. याशिवाय त्यांनी आता बारावीच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा अभिनंदन केलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळाले ती मुलं सुद्धा परीक्षेला पुन्हा बसू शकतात आणि परीक्षा लवकर घेण्याची सूचना सुद्धा त्यांनी इथं महाराष्ट्र स्टेट बोर्डाला केलेली आहे. तर मित्रांनो, सत्तावीस मे पर्यंत इयत्ता दहावीचा जो निकाल आहे तो निकाल इथं लागण्याची शक्यता आहे. जर काही बदल झाला तर तुम्हाला नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन ज्या अपडेट आहेत त्या अपडेट इथं भेटत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.